नमस्कार, सुजा ग्रीन किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मधली भूक भागवणारा chiwda. आणि हा chiwda जो आहे ना तो मी अगदी खूप कमी तेलात बनवलेला आहे, हेल्दी आहे आणि सर्व जिन्नस हे घरातलेच अवेलेबल असणारे वापरले. यासाठी आपल्याला थोडीशी जाड तळ असणारी कढई वापरायची आहे. त्यामध्ये मी साधारण तेलाचे छोटे चमचे असतात ते 4 चमचे तेल घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा शेंगदाणे भाजायला घेतलेले आहेत. शेंगदाण्याला जास्त वेळ लागतो भाजण्यासाठी, त्यामुळे पहिल्यांदा शेंगदाणे घ्यायचे आणि ते पूर्ण लालसर होईपर्यंत नाही, अगदी थोडा हलकासा ब्राऊन कलर आला की शेंगदाण्यानंतर त्याच्यामध्ये मिरचीचे काप करून टाकायचे आहेत आणि मिरची थोडीशी तडतडली की त्याच्यामध्ये खोबऱ्याचे उभे काप करून टाकायचे आहेत. खोबऱ्याचे काप थोडेसे लालसर होईपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी लसूण घातलेला आहे. लसूण पहिल्यांदा खलबत्त्यातून आपल्याला अर्धवट असा ठेचून घ्यायचा आहे आणि तो थोडासा भाजला गेला, थोडासा क्रिस्पी झाला की त्यामध्ये डाळवे टाकायचे. डाळवे आधीच भाजलेले असल्यामुळे आपल्याला जास्त भाजायची काही गरज लागत नाहीये. थोडेसे तेलात हलवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता थोडासा क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हलवायचा आहे, कारण तेल कमी असल्यामुळे क्रिस्पी व्हायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे कढीपत्ता थोडा 1-2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचा आहे, छान असा क्रिस्पी होईपर्यंत. कढीपत्ता हा थंडीमध्ये वापरलाच पाहिजे, कारण आपले केसांसाठी आणि त्वचेसाठी अतिशय उपयुक्त आहे. थंडीमध्ये तसेही त्वचा आणि केस दोन्हीही रुक्ष होतात, त्यामुळे कढीपत्ता जास्त खाल्लेला चांगलाच. तर यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत जिरेपूड आणि थोडीशी धनेपूड घालणार आहोत. पण धनेपूड आणि जिरेपूड ही फार बारीक केलेली नाहीये, मी थोडीशी अशी मोठी मोठीच ठेवलेली आहे. तर ती जेव्हा दाताखाली येईल ना तेव्हा त्याचा स्वाद अगदी छान लागतो. याच्यामध्ये थोडंसं हिंगही घातलेलं आहे आणि त्यानंतर थोडंसं 1 चमचा बेसनपीठ घातलेलं आहे, मीठ चवीनुसार आणि लाल तिखट आपल्या आवडीनुसार आपण याच्यामध्ये वापरू शकतो. तर हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे, छानसं हलवायचं आहे थोडा वेळ. बेसन पीठ याच्यामध्ये यासाठी घातलेलं आहे की जे एक्स्ट्राचं जे तेल राहतं ते बेसन पीठ सक करून घेतं, त्यामुळे चिवड्यामध्ये बेसन पीठ अवश्य घाला. सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये हळद घालणार आहोत. इथे मी 2 चमचा हळद घातलेली आहे आणि हळद घातल्यानंतर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे की सगळ्या जिन्नसला हळद माखली गेली पाहिजे. सगळ्यात शेवटी हळद घातल्यामुळे हळदीचा कलर हा तसाच टिकून राहतो, एकदम पिवळसर राहतो, अजिबात लालसर पडत नाही. त्यामुळे सगळ्यात शेवटीच हळद घालायची. आणि आता मी इथे गॅस बंद करून घेतलाय आणि हे सगळं मिश्रण आपल्याला त्या चुरमुऱ्यांवरती ओतायचं आहे. थोडंसं कढईमध्ये तेल आणि ते मसाल्याचं शिल्लक राहिले, त्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडेसे चुरमुरे घालून हलवून घेते, तो वेस्ट नाही जाणार. आणि हा chiwda आपल्याला अगदी व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं आहे. पाहिजे तर थोडं थंड झाल्यावर तुम्ही हाताने पण तो मिक्स करून घेऊ शकता. त्यामुळे जी हळद आहे आणि जी आपण धनेपूड जिरेपूड वापरलेली आहे ती सगळ्या चुरमुऱ्यांना व्यवस्थित लागते. इथे मी पूर्णपणे मिश्रण हे मिक्स करून घेतलेलं आहे. हळद सगळ्या चिवड्याला लागलेली आहे, पण माझ्या खिडकीतून ना जरा ब्राईट सनलाईट येते, त्यामुळं ते व्हाईट व्हाईट असं मधून दिसतंय. तर ते पूर्ण चुरमुरे हे एकदम पिवळे झालेत. बघू शकता तुम्ही, अतिशय टेम्पटिंग आणि मस्त असा खुसखुशीत chiwda झालेला आहे. अशाच साध्या सोप्या आणि झटपट रेसिपींसाठी सुजा ग्रीन किचन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि या रेसिपीला लाईक देखील करा. तुमची एखादी चांगली कमेंट ना खूप मोटिवेशन देऊन जाते. Thank you.